आता जेव्हा या चित्रपटाच्या कास्टिंगचा जेव्हा विचार सुरू झाला तेव्हा नवीन निश्चल यांना या भूमिकेकरता, छोट्या भावाच्या भूमिकेकरता विचारलं गेलं. परंतु नवीन निश्चल यांनी परवानामध्ये अमिताभसोबत सेकंड हिरोची भूमिका केली होती आणि त्यानंतर त्यांना अमिताभसोबत दुय्यम भूमिका करायची नव्हती म्हणून त्यांनी ही भूमिका नाकारली. आणि गंमत बघा कशी, त्यांनी भूमिका नाकारल्यानंतर या भूमिकेचा प्रस्ताव घेऊन यश चोप्रा आणि सलीम जावेद गेले शशी कपूर यांच्याकडे. शशी कपूर यांना सलीम जावेद यांनी त्या भूमिकेतले बारकावे सांगितले आणि शशी कपूर यांनी ती भूमिका स्वीकारली. आणि त्यानंतर काय झालं हा इतिहास आहे मंडळी. तसंच काहीसं झालं ते आईच्या भूमिकेसाठी. या चित्रपटात आईची भूमिका सर्वप्रथम करणार होत्या वैजयंती माला. मात्र वैजयंती माला यांचं म्हणणं होतं की राजेश खन्ना जर विजय करणार असतील तरच मी त्यांची आई बनेन. आणि जेव्हा राजेश खन्ना यांचं नाव या चित्रपटातून बाजूला झालं तेव्हा वैजयंती माला यांनी सुद्धा आपला नकार कळवला. त्यानंतर या चित्रपटातल्या आईच्या भूमिकेकरता नाव आलं ते वहिदा रहमान यांचं. मात्र काही कारणाने त्यांचंही कास्टिंग होऊ शकलं नाही. असं म्हटलं जातं की त्यानंतर पुढच्याच वर्षी यश चोप्रा हे कभी कभीचं कास्टिंग करत होते, तो विचार त्यांच्या डोक्यात होता आणि कभी कभीमध्ये त्यांना अमिताभसोबत कास्ट करायचं होतं, जे त्यांनी केलंच. कभी कभीमध्ये अमिताभ आणि वहिदा रहमान अशी जोडी आपल्याला दिसते आणि त्यामुळे कदाचित त्यांनी दिवार करता वहिदा रहमान यांना आईच्या भूमिकेत घेतलं नसावं. मात्र नंतर त्याच यश चोप्रा यांनी आपल्या त्रिशूलमध्ये वहिदा रहमान यांना अमिताभ बच्चन यांच्या आईच्या भूमिकेत घेतलं होतं. असो, अखेर ह्या दोन्ही नावंही बाजूला झाल्यानंतर निरुपा रॉय यांचं नाव या आईच्या भूमिकेकरता निश्चित झालं आणि इंडस्ट्रीमधली एक अत्यंत सुपरहिट अशी माँ, एक सुपरहिट आई म्हणून निरुपा रॉय यांचं स्थान चित्रपटसृष्टीत अमर झालं. त्यानंतर अमिताभ सोबतच त्यांनी सुहाग, अमर अकबर अँथनी, मर्द अशा बऱ्याच चित्रपट, मुकद्दर का सिकंदर अशा विविध चित्रपटांमध्ये अमिताभच्या आईचं पात्र रंगवलं आणि इतर अनेक हिरोईनच्या आईसुद्धा त्या बनल्या.